राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट मुंबईमध्ये 5 ते 6 जागांवर दावा करण्याची तयारी करत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून लवकरच मुंबईतल्या जागांचा प्रस्ताव ठेवण्यात येणार आहे. या जागांसाठी राष्ट्रवादी आग्रही आहे. मुंबादेवी, अणुशक्तीनगर, चेंबूर, मानखुर्द, शिवाजीनगर, वांद्रे पूर्व आणि विक्रोळी मध्ये संभाव्य उमेदवार असू शकतात. 5 ते 6 जागा मुंबईमध्ये राष्ट्रवादी Ajit Pawar गट मागू शकतो. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, Ajit Pawar गट मुंबईमध्ये 5 ते 6 जागांवर लढू शकतो, कारण अशा जागांचा दावा, या जागांवर दावा Ajit Pawar गटाकडून करण्यात येत असल्याचं समजतंय. काय नेमकं घडतंय महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत, विशेषतः मुंबईच्या?
हेमाली, महायुतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वतीने साधारणतः 5 ते 6 जागांवर दावा करणार असल्याची माहिती उपलब्ध होती.
हम्म
अर्थात त्यांचे मित्र दोन पक्षांबरोबर चर्चा करूनच याबाबतचा अंतिम निर्णय होणार आहे.
हम्म
पण आता जी माहिती मिळते त्यानुसार अणुशक्तीनगरमध्ये विद्यमान स्वतः नवाब मलिक त्यांच्याकडे ती जागा आहे, पण यावेळेस नवाब मलिक हे स्वतः अणुशक्तीनगरमधून निवडणूक लढवण्याच्या ऐवजी ते कदाचित शिवाजीनगर या मतदारसंघातून निवडणूक लढवतील आणि अणुशक्तीनगर हा त्यांचा मूळ मतदारसंघ आहे, तिथून स्वतःची मुलगी सना मलिक यांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जाते.
हम्म
दुसरीकडे बाबा सिद्दीकी यांचे चिरंजीव असणारे जे विद्यमान काँग्रेसमध्ये आहेत झिशान सिद्दीकी वांद्रे पूर्व या मतदारसंघावर सुद्धा दावा केला जाईल, कारण की काही दिवसांपूर्वीच अजित पवारांची जनसन्मान यात्रा जी आली होती मुंबईत आणि त्याच्यामध्ये उत्स्फूर्त स्वागत स्वतः झिशान सिद्दीकीने केलं होतं.
हम्म
त्यामुळे जवळपास दिसून येतं की अणुशक्तीनगर, मानखुर्द शिवाजीनगर आणि वांद्रे पूर्व या मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस दावा करेल. तसंच चेंबूर या मतदारसंघामधून सिद्धार्थ कांबळे हे इच्छुक आहेत, पण मुळात चेंबूर हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या अजित पवारांना मिळेल का याविषयी एक शंका आहे, कारण तिथून कदाचित एकनाथ शिंदे यांचा दावा शिवसेनेच्या वतीने केला जाण्याची शक्यता अधिक आहे.
हम्म
यामुळे जवळपास मुंबईतले 4 ते 5 असे मतदारसंघ आहेत की जे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत की जिथे भाजप किंवा यापूर्वी शिवसेना हे उमेदवार लढवत होतं, पण आत्ताची स्ट्रॅटर्जी पाहता महायुतीची मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये कदाचित ते मतदारसंघ हे अजित पवारांच्या पदरी पडण्याची शक्यता अधिक दिसून येते.
हम्म हम्म नक्की. धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.